भारत मेरे भारत, मेरी शान है तू. भारत मेरे भारत, मेरी जान है तू.
अर्धवट रस्ते आणि खड्ड्यांमुळे दौंड जामखेड रोडवरती पावसाचे पाणी साचून जागोजागी डबकी तयार होतात, ज्यामुळे वाहनचालक आणि नागरिकांना त्रास होतो. अपघातांचा धोका वाढतो आणि दुर्गंधी पसरते. या समस्यांसाठी रस्ते दुरुस्त न करणे, पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याची योग्य व्यवस्था नसणे आणि व ग्रामपंचायतीसारख्या स्थानिक प्रशासनाला याचा त्रास सहन करावा लागत आहे. हायवेची अपूर्ण कामे आढळगावला तलावाचे स्वरूप देत आहेत. काही ठिकाणी किरकोळ पावसातही रस्त्यांवर तलावासारखे पाणी साचते, तर हायवेची अपूर्ण कामे आढळगावला ट्रॅफिकचे स्वरूप देत आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्ट हे वेळेत पूर्ण न झाल्याने गडकरी यांनी गावांना व शहरांना राज्यांना जोडण्यासाठी मजबूत काँक्रिटीकरण रस्ते बनवले आहेत, पण ते सर्व अपूर्ण व धोकादायक ठरत असल्याचे दौंड जामखेडवरील गावातील प्रौढ व आदर्श सरपंच यांच्याकडून सांगण्यात आले. वारंवार होणारे अपघात हे अपूर्ण कामाचे कारण बनले आहे. आज आपण इथेच थांबू मंडळी. विश्व निर्माता न्यूजवरती पुन्हा भेटू.